कोण बोलतोय तुम्ही कुठे म्हणलं?
जय बाळू मित्रांनो, आता आलोय बघा शेळ्या मेंढ्याच्या बाजारात. बघू जरा शेळ्या मेंढ्याचा बाजार कसा कसा आज व्यवहार.
नेमकं कुठे काय तिथं गाड्या ना नाव बिव काय तिथं?
जरा श्रावण महिना असल्यामुळे जरा मंदायचा जरा, बघूया जरा कसं कसं रंग आहे काय नाही, जरा करू आपण चौकशी.
बोला.
जय बाळू मामा.
जय बाळा मामा, बोला मामा.
आ, किती आणल्या मेंढ्या?
आज एक वीस लावरी आणले ते.
लोक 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 ए नाद करते काय मग? आम्ही घरी गेल्या खुशच झाली पाहिजे गडी असं.
म्हणजे काय?
ए जाताना बंडल घेऊन जाते भाऊ आता.
बंडल म्हणजे काय? बंडल जाऊ. ए!
काय सांगितलं मेंढ्या दरबीर कसं काय?
हे ह्याचं सगळं सतरा हजार सांगितलं हो.
सरासरी सतरा हजार रुपये सांगितलं.
सतरा हजार सांगितलं.
हे, म्हणजे मिक्स आहे का नर्मदे ते?
नर्मदे आहे तो.
मिक्स आहे ते होय. हे बघा अशा हाय त्या बघा पिल्ल सरासरी सतरा हजार रुपये म्हणते एका पाडीचं.
हा,
तरी बघू शकता नर्मादी मिक्स आहे बघा यातने. जरी व्यवहाराला बसलं तरी मागे मोहर होऊ शकते.
नर्मदे मिक्स आहे. हा होईल, एक शंभर दोनशे कमी जास्त होणार.
बर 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 चालतंय चालतंय. बघूया आपण जरा मोहर बी कसा कसा बाजार आहे. जरा वादळी जरा वातावरण जरा इकडे बी जोडीचा व्यवहार झालाय काय की बघूया जरा आपण. विकले काय की जोड दिली काय मामा? जोड घेतली केवढ्या घेतली? चाळीस हजाराला घेतली काय? माझ्या ते काय बघा, काकानी जोडी चाळीस हजार रुपयाला घेतले बघा.
हॅलो, आमच्याकडे धरा.
मस्त आहे त्या.
ए हजार बाजारात आलोय, बाजारात आल्यावर फोन करतो तुला.
झाला आहे व्यवहार. बाजारात आहे म्हणते अजून घरी आल्यावर घर बायकोचा फोन आला त्यांच्या हो, ती म्हणते ते घरनं आला. ते बघा की आता वहिनी दमच काढणार आहे याच म्हणते ते घरी जेवा या म्हणून फोन करायला हो.
फोन केले
हा फोन केला जेवा या म्हणते ते, पण ती म्हणते ते बाजारात आहे आलो म्हणते ते घरनं माघारी म्हणते ते. मा वहिनीला मा करते बा भाऊ. तिकडे बी लावर बघा मस्त लावरा खांडवा मस्त झाला बघा. बघूया जरा आपण बघा कसा कसा. कोण आहे मालक? मस्त आणले बघा लावर तर कोण मालक काय जरा बाहेर गेले तर बघूया जरा.
काय चाललंय
इकडे बी चालू आहे इकडे जरा व्यवहार. कोण आहे मालक यांचा? उभं राहिलेलं आहे बघा मालक आहे. किती आणलेले पाड्या आज?
आज? पाड्या द्या, मेंढे द्या.
बघा बकऱ्या आहेत का सगळे?
हा, बकरी सगळे
बर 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 नर आणले बघा सगळं मस्त झालं बघा.
सगळं नाही राहायचं.
किती आणले?
वीस आणले, वीस.
वीस नर आणले बघा. हा मस्त झाले एकदम. असं सरासरी काय येईल असं गिरायक सांगितलं काय सांगितलं खांडव्याचं?
एका एकाला सव्वा आठ सव्वा आठ सांगतोय.
सव्वा आठ हजार रुपये एखादा याचं सांगते बघा. हे मस्त आणले बघा पा हे इथे नर आहे सगळं. जरा माऊली नंबर सांगा एकदा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीस पंच्याण्णव बेचाळीस.
ते गाव कुठलं?
नंदेश्वर
नंदेश्वर. नाव सांगा.
बाळूगडदे.
बाळूकडे यांचं नाव आहे बघा. जरी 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 कोणाला पाहिजे असं तरी मी करून देऊ शकताय तुम्ही जरा. असा आहे बघा आमचा सोलापूर जिल्ह्यातला सांगोल्याचा शेळ्या मेंढ्यांचा बाजार बघू शकता आपण. एकच नंबर. जरा चिखलामुळं वादळीमुळं जरा जरा मंदा आहे बघू शकता. जरा रंगला बाजार कसा कसा आहे जरा आपण पुढे जरा पुढे व्यवहार.
बघा शेरडाचा बाजार कसा वादळीमुळे जरा चिखल असल्यामुळे जरा जरा मंदाय जाय जरा. त्या श्रावण महिन्यात चालू आहे. किती आणले ते आज?
चार
चार आणले का? बोकडा द्या पाठी द्या बोकडा द्या चारी बी. बर काय सांगले एकाला काय सांगतोय?
सगळेच वीस हजार.
सगळ्या ति तिन्ही जागा चारी द्या. किती आहे ते?
तीन तीन
ते तिन्ही गडी वीस हजार रुपये सांगतोय बघा यायचं. तिन्ही बोकडा जायते. तिकडे खांडवा बकडा आला या गाड्यानं बी आणले भरपूर. हे बारके सगळे आज आज बारीक माल भरपूर आला बघा इकडे. ओ माऊली गाव कुठले? नंदेश्वर. नंदेश्वर बसायचं आहे होय. किती आणले ते आज? आठ आहे ते का? नर्मदे का? पाठ बघा म्हणजे मिक्स आहे बघा. हे पाठी मिक्स आहे बघा. पाठ बोकाड आहे ते. आठ आणले ते बघा. जरे बघू जरा आपण पोडवे कसा कसा आहे. आज श्रावण महिना चालू असल्यामुळे जरा बाजार जरा थंडच आहे. अरे बोकडा आले बघा जरा. बोकडा जरा बघू जरा. ए ए, टकल्या अरे सा- काय झालं बोकडाचं? सांग सांग बोकडाचं किती सांगितलं बोकडाचं?
बोकडाचं काय सोळा हजार.
हा सोळा हजार रुपये सांगितले काय? किती आणले बोकडा आज?
सात.
सात बोकडा आणले. काय ऐकली का?
इकली दोनशे.
दोन चार ऐकली का? ए व्यापारी आहे गडी, व्यापारीचा पोरगा आहे. हे सात बोकडे घेऊन आलता. तेव्हा हे लाईन धावून त्याचीच आहे. तरी राहिले दोन तीन राहिले ती. एवढा इकडे काय सात आणले, दोन तीन इकले ती. अरे काय झालं भुंड्याला काय सांगितलं? सोळा हजार रुपये सांगितलं. तुझ्या हातातलं हातातलं किती सांगितलं?
सोळा सांगितलं.
सोळा हजार रुपये सांगितलं का? बर हे मामा म्हणते तेव्हा काय बोकडा त्याचं किती सांगतोय? अठरा हजार रुपये म्हणतो बघा त्याचा. बघा व्यवहारला बस मागा जरा काय व्यवहारला बस मागा मोर काय तर होऊ शकते. कमी जास्त करून देणार ना? हा देतो बघा, कमी जास्त करून देतो या. गडी जरा दोन बारके आणले ते बोकड जरा बघू गडी कसा कसा जरा जरा नाराज आहे काय म्हणतो जरा काय सांगतो जरा. वादळामुळे जरा श्रावण महिन्यामुळे जरा गळ्याला गिराक नाही हो जरा खुश नाही जरा अंतकुणच आहे. त्याला काय झालं जोडीचं?
जोडी तेरा हजार रुपये.
तेरा हजार रुपये सांगतो वय. बर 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 बोकडं द्या दोन्ही बी.
हा दोन्ही बोकडे.
लागलं खरं पण कसं तेरा हजार रुपये सांगतो रे बाबा.
बोला की काय कमी जादा होईल.
जरी व्यवहाराला मागा बसलं मागं बरोबर होणार का?
होय होय होय.
बरं सांग जरा नंबर एकदा.
हा एक्क्याण्णव बारा सत्याहत्तर एकसष्ट नव्वद.
नाव काय?
नामदेव शिवाजी दबडे, राजुरी.
गाव कुठलं? राजुरी जाय या गाडी राजुरी जाय. या पलीकडे जरी कुणाला पाहिजे असलं देणं घेणं असलं तरी बी मोबाईलवर तुम्ही करू शकताय. हे काय देतं बी घेतं बी बघा या पलीकडे जरी. तिकडे बी दोन नागिनी झाले त्या बघा मस्त आहे त्या शेळ्या. जरा बघूया जरा गडी काय म्हणतोय. गडी जरा खुश आहे जरा. शेतकरी आहे का व्यापारी आहे जरा बघूया जरा. आता आता काय सांगितलं जोडीचं?
जोडी तीस हजार.
जोडी तीस हजार रुपये सांगितलं. गाबणे हे झाले त्या गाबणे ते काय? बरं बरं किती दिवस आहे बाकी अजून?
पंधरा पंधरा.
पंधरा पंधरा दिवस बाकी आहे बघा या जोडीचं. तीस हजार रुपये सांगतोय गडी बघा. कासं बिसाला मस्त आहे त्या शेळ्या चांगल्या आहे त्या.
जरी व्यवहाराला बसलं तरी मागं मोर होऊ शकते. जरा सांग नंबर एकदा मस्त मध्ये.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्र्याऐंशी अठ्ठावन्न साठ.
जरी कुणाला जरी पाहिजे असं तरी संपर्क साधू शकताय बघा. मस्त का शेळ्या ते व्यापारी मालक आहे. जरा बघूया कशा कशा किती आणले का का आज?
बोला, किती पाहिजे तुम्हाला? चार सात शेळे.
सात शेळ्या आणले का? बर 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 बर. बघा, असा व्यापारी आहे ते. सातशे सात शेळ्या घेऊन आले ते, बघू शकताय.
गॅरी गॅरी काय सोडून इकडे काय
मस्त आहे सांगोला बाजार बघा. व्यापारी कुठनं कुठनं येते ते काय जरा हे काका कुठनं आले तर काय म्हणतात बघूया. काका गाव कुठलं?
आपलं चडचण.
चडचणकडलं मामा आहे बघा, हे घेऊन आले तर. जर बाजारला असतात बघा सांगोलच्या बाजारला, म्हणजे आपल्या सांगोल्यामध्ये कुठून कुठून गिरायक येते बघते बघा तुम्ही. आता बघूया अजून जरा असाच शेळ्यांचा, मेंढ्यांचा, गायगुरांचा सांगोल्याचा. इकडे इकडे बी दोन नागिनी आलेले व्यवहार चालू आहे बघा यांचा. किती म्हणतंय काय म्हणतंय जरा मालक जरा साधूया संपर्क साधायचे. अरे किती आणले दादा आज?
दोन ना.
दोन आणले ते का?
दोन आणले का?
दोन आणले. काय सांगले?
तेवीस हजारांनी सांगतोय.
इके का जोडीचं?
एक.
एक किलो तेवीस हजार रुपये भाव सांगतोय बघा. शेळ्या मात्र नाद करते काय म्हणतोय, यायच लागतं शेळ्या घ्यायला बघा. सांगोल्या बाजारात म्हणतोय नाद करा माझ्या शेळ्यासारखा कोणाला. एकच नंबर शेळ्याला म्हणतोय तेवीस हजार रुपये एका शेळी सांगतोय. तरी व्यवहाराला बसलं तरी मागं मोर होणार.
होणार की.
सांग एकदा नंबर.
घ्या नव्याण्णव सत्तर त्र्याऐंशी चाळीस वीस.
का कुठलं?
प्रभाकर पाटील, आटपाडी.
आटपाडे. आटपाडे म्हणजे आहे हे आपला आपल्या आटपाडे भागातला व्यापार आहे बघा. हे जरी कोणाला जरी शेळ्या पाहिजे असला तरी संपर्क साधू शकताय. तरी बघूया आपण जरा मोहर बी कसा कसा सांगोल्याचा शेळ्याचा. एकच नंबर शेळ्या आहे जरा बघूया मला कुठला आहे कुठून आले शेळ्या जरा बघा वाकड्या शिंगाच्या शेळ्या बघा, वेगळ्या शेळ्या आहे बघा आपल्या भागातल्या शेळ्या नव्हत्या ही. जरा मालकासंग संपर्क साधूया. माऊली गाव कुठलं?
गाव बावे बावे.
तालुका माढा तालुक्यातला होय.
माढा.
काय सांगितलं शेळीचं?
हे सांगायला पंचवीस आहे का?
एका शेळीचं पंचवीस हजार रुपये. बघा एका शेळीचं पंचवीस हजार रुपये सांगतात काका. जरी व्यवहाराला बसलं तरी मागं मोर होऊ शकते म्हणते ते. पंचवीस हजार रुपये सांगते. सांगा जरा एकदा नंबर सांगा.
नव्वद बावीस बासष्ट चौसष्ट झिरो नऊ.
झिरो नऊ.
मालच आहे ते.
असेच नवनवीन पाहण्यासाठी नामदेव गारगेरवाले युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.